सर्वांना नमस्कार. आपल्याला माहीत आहे की शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षकांचे ऑनलाईन प्रशिक्षण दिनांक 29 जुलै ते 31 जुलै या दरम्यान झालेले आहे आणि आपण जी यानुसार पूर्वचाचणी घेतलेली आहे ती आपल्याला शिक्षण दर्पण ॲपमध्ये आपल्याला ती भरायची आहे. यासाठी सर्वप्रथम आपल्याला शिक्षण दर्पण हे ॲप अपडेट करावं लागेल.
ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला असा अपडेटचा मेसेज येईल, त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला ते अपडेट करायचं आणि अपडेट झाल्यानंतर आपल्याला ते रिस्टार्ट करायचं आहे.
किंवा आपण प्ले स्टोअरवरती जाऊन शिक्षण दर्पण ॲप सर्च केल्यानंतर तिथेही आपल्याला अपडेटचं ऑप्शन येईल. आता यावर्षी आपल्याला माहीत आहे की बऱ्याच शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत आणि त्यासाठी आपली शाळा पण ॲपमध्ये आपल्याला ती बदलून घ्यावी लागेल. तर ती आपणच शाळा कशी बदलायची ते आपण आता यामध्ये बघूयात. आपण ॲप ओपन केल्यानंतर होम पेज येईल आणि होम पेजवरती वरती डाव्या कोपऱ्यात 3 लाईन दिसेल आपल्याला, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला शिक्षकांची यादी या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर ते आपल्याला आपलं नाव सर्च करायचं आहे. नाव सर्च आपण नंबर किंवा आपलं नाव टाकून पण आपण सर्च करू शकतो. आपलं नाव आल्याच्या नंतर आपल्याला इथे त्याच्यासमोर एक एडिटचं ऑप्शन दिसेल, आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला खाली वैयक्तिक माहिती, त्याच्यामध्ये खाली पुढे जा हे दिसेल, त्याच्यामध्ये परत पुढे जावर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथे <clears throat> आपली जी शाळा आपली बदललेली आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये आता तो इथे बदल करावा लागेल. याच्यामध्ये आता जर आपला तालुका बदल झाली असेल याच्यामधून आपण तालुका आपण बदलू शकतो. त्यानंतर केंद्र, जे आपलं केंद्र बदललेलं आहे तर ते बदलू शकतो आणि जी काही आपली बदललेली शाळा आहे तर आपल्याला ती पण इथे निवडायची आहे. आणि आपला जो नेमून दिलेला वर्ग आहे, जो आपल्याकडे वर्ग असेल त्यावरती आपल्याला क्लिक करायचं.
जतन करा यावर क्लिक करून आपल्याला परत पहिल्या होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर आपल्याला एकदा लॉग आउट करून परत आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून परत आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपली जी बदललेली शाळा आहे ती आपल्याला यामध्ये दिसेल.
आणि यानंतर आपल्याला जे इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आहेत त्यांना ॲड केल्यानंतर आपण इयत्ता पहिली ते आठवीचे जी चाचणी आहे ती आपण भरू शकतो. पहिलीचे विद्यार्थी ॲड कसे करायचे व चाचणी कशी भरायची हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.